जिल्हा परिषद नाशिक पंचायत समिती पेठ ग्रामपंचायत माळेगाव येथे हरित कुंभ अंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम जिल्हा परिषद शाळा माळेगाव येथे उत्साहात संपन्न. हरित कुंभ योजनेअंतर्गत पेठ पंचायत समिती अंतर्गत आदरणीय पंचायत समितीचे गटविकास अधिकारी जे टी सूर्यवंशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर हरित कुंभ उपक्रमांतर्गत संपूर्ण पेठ तालुक्यामध्ये दहा हजार नऊशे पन्नास वृक्षारोपण करण्याचे उद्दिष्ट दिल्यानंतर याबाबतीत सखोल आढावा बैठक घेऊन गटविकास अधिकारी साहेबांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे माळेगाव ग्रामपंचायत येथील सर्व जिल्हा परिषद शाळेमध्ये सदर उपक्रम शिक्षकांच्या उपस्थितीत कार्यक्रम घेण्यात आला. ग्रामपंचायतमध्ये दीडशे वृक्षारोपण करण्याचे उद्दिष्ट माळेगाव ग्रामपंचायतने घेतल्यानंतर ते लागवड करून संगोपन ग्रामपंचायत माळेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळेगाव, आसदनपाडा, डुकरभुजी, काकडपाडा, काळुने येथे नाशिक कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आधारित हरित कुंभ संकल्पनेतून प्रेरित माझा कुंभ माझी जबाबदारी, माझा वृक्ष माझी जबाबदारी कार्यक्रम जिल्हा परिषद शाळा माळेगाव येथे पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी ओंकार जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. त्यांच्या समवेत असलेले तांत्रिक अधिकारी विशाल मोरे तसेच ग्रामपंचायतचे उपसरपंच मुकुंदा राऊत, ग्रामसेवक कैलास गावित, ग्रामपंचायत सदस्य चिंतामण देशमुख, श्रीमती प्रतीक्षा कांबडी, स्वयंरोजगार सेवक धर्मराज देशमुख, ऑपरेटर सीताराम कांबडी, शिपाई गुलाब राऊत, सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, विद्यार्थी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, महिला भगिनी यांनी उपस्थिती लावली. हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी दिलेल्या माझा वृक्ष माझी जबाबदारी व लावलेले झाड दत्तक घेऊन जोपासण्याची व निगा राखण्याची ग्वाही दिली.
कार्यक्रम अधिकारी पंचायत समिती पेठ, अ, जिल्हा अधिकारी महोदय शिव मॅडम यांनी केलेल्या आवाहनानुसार संपूर्ण जिल्ह्यामध्ये हरित कुंभ वृक्षारोपण कार्यक्रमाअंतर्गत पंचायत समिती पेठ अंतर्गत अ, ग्रामपंचायत माळेगावमध्ये सोबतच जिल्हा परिषद शाळेत माळेगाव या ठिकाणी तालुक्याला दिलेल्या उद्दिष्टाप्रमाणे दहा हजार नऊशे पन्नास उद्दिष्टांपैकी ग्रामपंचायत माळेगाव अंतर्गत दीडशे वृक्षारोपण करण्याचं उद्दिष्ट देण्यात आलेलं आहे. या या उद्दिष्टाप्रमाणे आज जिल्हा परिषद शाळा माळेगाव येथे अ, सदर हरित कुंभ उपक्रमांतर्गत या ठिकाणी संपूर्ण सन्मान्य सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य सोबतच सर्व जिल्हा परिषदचे कर्मचारी वृंद, पंचायत समितीचे तांत्रिक अधिकारी, मी स्वतः सहाय्यक अधिकारी यांच्या वतीनं या गावचे सन्मान्य रोजगार सेवक, पत्रकार बंधू, संपूर्ण जिल्हा परिषद शाळा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी एक जबाबदारी घेऊन वृक्षारोपण हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि दीडशे दीडशे झाडं जगवण्याची जबाबदारी संपूर्ण विद्यार्थी आणि ग्रामपंचायतचे सर्व सन्मान्य सदस्य यांनी घेतलेले. अशा प्रकारचं अत्यंत उत्तम उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे आणि ती कार्यक्रम या ठिकाणी सुंदर असं घेण्यात आलेलं आहे. मी संपूर्ण या टीमचं अ, पंचायत समिती पेठ आणि तालुका पेठच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
Twenty four live news प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.